जे आपल्याला अपेक्षित आहे, जे मला अपेक्षित आहे, जे शिंदे साहेबांना अपेक्षित आहे, म्हणजेच या सगळ्या लोकांना अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका पोलीस अधीक्षक घेणार आहे. तसं कालच संपूर्ण कुटुंबाला त्यांनी येऊन आश्वासन दिलेलं आहे.
हा हाय.
आपण सोशल मीडियावर बघतोय, आपण सगळ्याच बातम्या वाचतोय की याच्यातला एकही आरोपी शिल्लक राहता कामा नये. मग आरोपी असेल, मास्टर माइंड असेल, हे सगळेच्या सगळे अटक व्हावेत यासाठी एस I T तर नेमलीच गेलेली आहे, परंतु न्यायालयीन चौकशी देखील सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे याच्यातनं कोणी वाचणार नाही याची हमी शासनाच्या वतीनं मी आपल्या सगळ्या ग्रामस्थांना देतो. एक तर निश्चित आहे की दुर्दैवी घटना जी घडली त्याच्यानंतर गेलेली व्यक्ती परत येणार नाही, पण इथे आल्यानंतर अजून एक दुःखाची बाब जी बघायला मिळाली की एक व्यक्ती पंधरा वर्ष सरपंच असते आणि सरपंच असताना देखील पारदर्शक कारभार करून स्वतःच्या कुटुंबाकडे कसं दुर्लक्ष करते. स्वतःला पैसे कमवण्यापेक्षा गावाचा विकास झाला पाहिजे, परिसराचा विकास झाला पाहिजे, यासाठी कशा पद्धतीनं झटते हे जर बघायचं असेल तर दुर्दैवानं आपल्या हयात नसलेले या गावचे सरपंच आहेत हे इथं आल्यानंतर मला खात्री झाली. आणि म्हणून शिंदे साहेबांनी हेच सांगून मला या ठिकाणी पाठवलं होतं की शेवटी सरपंच म्हटल्यानंतर प्रत्येकाचा विचार वेगळा असतो, परंतु एखादा सज्जन सरपंच जर असेल, लोकांमधला सरपंच असेल, दुर्दैवानं ते आज आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांचं कुटुंब हे अतिशय ताकदीनं सुस्थितीत उभं राहायला पाहिजे ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांची इच्छा आहे. आणि त्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही मदत पाठवलेली होती ती देखील आज देशमुख कुटुंब म्हणून आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या ग्रामस्थांच्या भावना आहेत त्याच आमच्या भावना आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील याच्यामध्ये अतिशय सतर्कतेनं लक्ष घातलेलं आहे, तातडीनं काही आदेश दिलेले आहेत आणि म्हणून पोलीस अधीक्षकांना एक दोन दिवस आपण तपास करायला संधी देणं आवश्यक आहे, कारण ते कालच रुजू झालेले आहे.
कोणी? हां, बोला. अच्छा.
पण मी एवढाच तुम्हाला शब्द देतो की तुमच्या मनात जे आहे त्या शेवटच्या आरोपीपर्यंत शासन पोचेल आणि पुन्हा बीडमध्ये असा प्रसंग भविष्यामध्ये घडणार नाही अशा पद्धतीची तजवीज महाराष्ट्र शासन नक्की करेल, एवढाच मी आपल्याला शब्द देतो.
थोडं
तुमच्या सगळ्यांच्या दुःखात आणि देशमुख कुटुंबांच्या दुःखात आमची पूर्ण शिवसेना, एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे सामील आहोत. आणि दुसरं जाता जाता एकच सांगतो की सरपंच म्हणून त्यांच्या मनामध्ये ज्या काही या गावाच्या विकासाच्या संकल्पना होत्या, ज्या परिसराच्या विकासाच्या संकल्पना होता होत्या त्या देखील संकल्पनांची जबाबदारी आज आम्ही स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या गावामध्ये विकासाचं काम करणं ही जशी त्यांची इच्छा होती तशी त्यांचे सहकारी म्हणून आम्ही देखील विकासाची ताकद तुमच्या गावाच्या मागे उभं करू. आणि दुसरं, मला सरपंच परिषदेला देखील धन्यवाद दिले पाहिजेत, ते देखील या ठिकाणी आले, त्यांनी देखील स्वतःहून पुढाकार घेतला.
आणि म्हणून सगळे आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या दुःखामध्ये सामील आहोत आणि भविष्यामध्ये अशी घटना घडणार नाही यासाठी आपण सामूहिक सगळ्यांनी लढा देऊ एवढाच या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा देशमुख कुटुंबाच्या या दुःखामध्ये आम्ही सगळेच सहभागी आहोत एवढंच या ठिकाणी सांगतो आणि अन्याय होणार नाही याची दक्षता महाराष्ट्र शासन नक्की घेईल हा शब्द देतो.